लासलगाव परिसरात श्री महावीर विद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनकार्याविषयी विद्यालयाचे उपशिक्षक ज्ञानेश्वर मोहन सर यांनी माहिती दिली. तसंच भारताच्या संविधानाविषयी माहिती उपशिक्षक युवराज आहिरे यांनी सांगितली. यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचनही करण्यात आलं. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. लासलगाव परिसरातील शाळेत ठिकठिकाणी संविधान दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी संविधानाचं वाचनही करण्यात आलं. आम्ही भारतीय लोक या सुरुवातीनं नागरिकांना हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देणारे भारतीय संविधान महान आहे. आपले हक्क आणि कर्तव्य याबरोबरच देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी प्रतिज्ञाबद्ध होऊ, असं यावेळी सांगण्यात आलं. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.